नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मी आहे छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय Satara या ठिकाणी. वाघनखं पाहण्यासाठी राजधानी साताऱ्यामध्ये सर्वच शिवप्रेमींची, सातारकर नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे. एकूणच या अनुषंगानं छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक प्रवीण शिंदे यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. नुकतंच या ठिकाणी संग्रहालयामध्ये वाघनखांसोबत आता अजून एक पर्वणी पाहायला मिळत आहे. माझ्या पाठीमागं आपण पाहत आहोत की इथं किल्ल्यांच्या प्रतिकृती देखील उभ्या केलेल्या आहेत. एकूणच या संपूर्ण गोष्टीचा आपण आढावा करूयात. सर नमस्कार, आमच्या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही?
शिवशस्त्र शौर्यगाथा अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने लंडन येथील शिवकालीन वाघनखे महाराष्ट्रामध्ये आणण्याचे प्रयत्न सुरू केले.
हां
त्याप्रमाणे प्रथम Satara येथे वाघनखे ठेवण्याचे ठरले, कारण Satara ही स्वराज्याची चौथी राजधानी आहे. त्यामुळे प्रथम Satara संग्रहालयाची निवड करण्यात आली.
हां
त्यानुसार 19 जुलै रोजी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सदर वाघनखे प्रदर्शनाचे उद्घाटन झाले आणि 20 तारखेपासून प्रेक्षकांना ते पाहण्यास सुरुवात केलेली आहे.
हां हां बरोबर. सर मला सांगा की आता आपल्या संग्रहालयामध्ये म्हणजे पूर्वीचं संग्रहालय आणि आत्ताचं संग्रहालय यामध्ये नेमकं काय फरक जाणवतो?
पहिले छोटे साधारण फक्त 2 दालनं होती, साधारण एक 60 बाय 40 2 दालनं होती आणि लोकांना ती माहीत नव्हती.
बरोबर.
असं Satara ठिकाणी राजधानी असल्यामुळे असे मोठे भव्य संग्रहालय असावे, त्याकरिता आत्ता आपण जे उभा आहे त्या जागेमध्ये साधारण एक 10 वर्षापूर्वीपासून इमारतीचे काम सुरू झाले आणि आत्ता एक 2 वर्षापूर्वी कोविडच्या अगोदर आपल्याला इमारत ताब्यात मिळाली.
हां
पण कोविडचा काळ आल्यामुळे साधारण एक 2-3 वर्ष आपली वाया गेली आणि झाल्यानंतर आम्ही अथक प्रयत्नानंतर सदर इमारत आम्ही शासनाकडून ताब्यात घेतली आणि गेल्या वर्षापासून इमारतीचे फर्निचर काम सुरू करून आता जुलैला आपण संग्रहालय सुरू केलेलं आहे.
बरोबर. हां हां
यामध्ये तख्त दालन, शस्त्र दालन, वाघनखे दालन आणि नाणी दालन, अजून 3 दालनाचे काम सुरू आहे, ते आपल्याला लवकरच सुरू करता येईल.
हां
त्याचप्रमाणे आत्ता जागतिक वारसामध्ये एक महाराष्ट्रामधील 11 आणि जिंजी हा तामिळनाडूमधील किल्ला असे 12 किल्ल्याचे नामांकन झालेले आहे.
हां
यात पुढील महिन्यात ती टीम स्वतः किल्ले पाहण्यास येणारच आहे.
हे जे किल्ले आहेत म्हणजे हे त्या तुम्ही म्हणताय ते नामांकन दिलेल्या किल्ल्यामधल्या ह्या प्रतिकृती आहेत.
हां, यामध्ये राजगड, रायगड, शिवनेरी, लोहगड, पन्हाळा, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग असे 12 किल्ले त्याची निवड झालेली आहे.
हां हां
आणि यातून नामांकन झाल्यानंतर मग कुठले किल्ले त्याचे हे होते ते आपल्याला लवकरच कळेल. आणि हे किल्ले आपण Satara संग्रहालयात प्रेक्षकांकरिता एक दालन तयार पाहत आहोत, ती राजगड किल्ला आहे.
हां
ही नामांकनामध्ये याची बी निवड झालेली आहे.
हां
आणि त्याचप्रमाणे आपण शेजारी किल्ला पाहतो तो रायगड.
ही रायगडाची संपूर्ण प्रतिकृती.
हां, रायगडचे पूर्ण आहे आणि ह्याचे स्केल टू स्केल तयार केलेलं आहे.
बर.
हां, त्यामुळे लोकांना आपल्या म्युझियममध्ये आले तर सगळं किल्ल्यांची पुरेपूर माहिती आपल्याला मिळणार आहे, टोटली
म्हणजे प्रत्यक्ष रायगड तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहे.
पाहायला मिळणार आहे. काही किल्ल्यांचे दालनात डिस्प्ले झाल्यानंतर त्याचे प्रॉपर लायटिंग सर्व त्याचे ते तयार केलं जाणार आहे.
बरोबर. पण हे बनवलंय कोणी म्हणजे?
ही सांगलीचे कलाकार आहेत, त्यांनी स्वतः ते 12 किल्ले बनवलेले आहेत.
हां हां,
त्यामध्ये ग्रुप आहे, त्या ग्रुपनं टोटल त्याची जबाबदारी घेऊन सर्व किल्ले बनवलेले आहेत.
म्हणजे दिवाळीमध्ये आपली लहान मुलं किल्ले बनवतात, त्यांना सुद्धा यातनं प्रेरणा मिळणार आहे.
हो, बरोबर आहे. कारण किल्ले प्रत्यक्ष काहींना जाऊन पाहता येत नाहीत, त्याचे आनंद घेता येत नाही, तो आनंद आपल्याला संग्रहालयात येऊन घेता येईल.
हां, नक्कीच. सर मला सांगा की आता इथं जी राजमुद्रा म्हणजे वाघनखं जशी आहेत की जी बघायला राज्यातनं लोकांची रीग लागलेली आहे, तर आत्तापर्यंत अशी एकूण किती संख्यांचं काय काउंट झालेलं आहे की इतके?
बरं, साधारणतः जुलै 20 तारखेपासून आपण ही संग्रहालय प्रेक्षकांना खुले केलेले आहे.
हां,
तेव्हापासून आत्तापर्यंत साधारण एक 40,000 लोकांनी संग्रहालय पाहून गेलेले आहेत.
बरोबर,
त्यामध्ये काही नामवंत लोक बी आहेत, सरपरोसचे डायरेक्टर ते स्वतः येऊन गेलेले आहेत. त्याचप्रमाणे कालच गझल गायक हरिहरन यांनीसुद्धा संग्रहालयास भेट दिली, त्यांनीसुद्धा संग्रहालयाचे कौतुक केलेले आहे.
बरं, हां,
असे भरपूर लोक येऊन गेले आणि येतील अजून.
बरोबर बरोबर. विविध शाळा येत आहेत.
आम्ही शाळेंना आम्ही विनामूल्य प्रवेश दिलेला आहे, त्यामुळे दररोज शाळेत 3-4 शाळा दररोज येत असतात आणि आम्ही त्यांना संग्रहालय दाखवतो.
सर, ती जी राजमुद्रा आता नव्यानं दाखल झालेली आहे त्याची माहिती सांगा ना नेमकी.
आपल्या आता वाघनखे, शिवकालीन वाघनखे बरोबरच आपण नाणी दालन सुरू केले आहे.
हां
त्यामध्ये आपल्याकडे जी ओरिजिनल महाराणी येसुबाईंची मुद्रा होती, नामुद्रा, ते आपण प्रदर्शित केले आहे.
हां,
आणि ही अशी मुद्रा आहे की एकमेव सातारामध्येच आहे, अजूनपर्यंत कुठं तशी सापडलेली नाही. त्यामुळे वाघनखेबरोबर तीसुद्धा मुद्रा एक महत्त्वाचं आकर्षण लोकांना झालेलं आहे.
नक्कीच. खरं तर सातारच्या या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची कामगिरी सांभाळणारे हे अभिरक्षक प्रवीण शिंदे सर आहेत की अगदी कोविड काळापासूनचा या व्यक्तीनं जो केलेला प्रयत्न आहे, अगदी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करणं, सातारचे लोकप्रतिनिधी आणि एकूणच प्रशासनाकडे पाठपुरावा करणाऱ्या या व्यक्तीनं कोविड काळापासून ते आत्तापर्यंत ह्याचं रोपडं पालटण्यामध्ये निश्चितच अमूल्य असं योगदान दिलेलं आहे. खरं तर आज सातारकर नागरिक आहेत, राज्यातनं किंवा देशभरातनं जे लोक वाघनखच्या निमित्ताने का होईना आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं राजधानीतलं संग्रहालय हे मोठ्या दिमाखात आणि अगदी दृष्ट लागण्यासारखं काम या सर्व मंडळींनी त्यांच्या विभागानं करून दाखवलेलं आहे. यामध्ये सर्वांचं महत्त्वाचं योगदान आहे. सातारचे श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आहेत, आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले आहेत आणि एकूणच सर्व मंडळी आहेत की प्रशासन आहे, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं हे सातारचं ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय आहे.
सर्वांना.
सर, मला आता अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की आता यामध्ये अजून कोणती दालनं करायची बाकी आहेत?
आता आपण 4 दालनं तर आपण लोपन केले, त्याबरोबर वस्त्र विभाग, चित्र विभाग आणि एक जनरल दालन. आता ते जवळजवळ 99% काम सुरू झालेलं आहे.
हां,
एक महिन्याभरात ते आपल्याला खुली केली जातील. त्याचप्रमाणे दुसरा मजला आहे, त्यावरती सुद्धा आपल्याला 7 दालन आपण काम करत आहे. त्यामध्ये किल्ल्यांचे मॉडेल्स, आरमार, राजदरबार आणि इतर काही जनरल असे अजून 7 दालन आपण पुढच्या वर्षी आपण सुरू करत आहोत.
बरोबर आहे. म्हणजे अजून पर्वणी येणार आहे,
हो, म्हणजे एक साधारण एक पब्लिक आलं, प्रेक्षक आलं तर कमीत कमी एक 2 ते 3 तास संग्रहालयातून तो बाहेर जाऊ शकत नाही, अशा पद्धतीने आम्ही त्याची योजना केलेली आहे.
बाहेर जाऊ शकत. सर, इथं येणाऱ्या सर्व जे शिवप्रेमी असतील किंवा संग्रहालय पाहणाऱ्यांसाठी आपण इथं सुविधा कोणत्या कोणत्या देत आहोत?
इथं आपण प्रथम आपण महत्त्वाचं म्हणजे आपली जे वस्तू आहेत त्यांचा आम्ही सिक्युरिटी एक चांगल्या पद्धतीने केलेली आहे. सेन्सॉर म्हणा, कॅमेरे, मॅन्युअल सिक्युरिटी, पोलीस बंदोबस्त या सर्व गोष्टी केल्या आहेत. त्याचप्रमाणे लोकांना आल्यानंतर पार्किंग व्यवस्थित करावं, पिण्याच्या पाण्याची सोय आणि बसण्याची सुद्धा सोय केलेली आहे लोकांना. अजून काय आम्हाला जे काय करता येईल ते आम्ही काम चालूच आहे आमचं आणि लवकरच आम्ही ते करत आहोत.
नक्कीच.
आणि माझं फक्त एक प्रेक्षकांना हे आहे, विनंती आहे की संग्रहालय हे मंगळवार आणि रविवारपर्यंत 10 ते 5 या वेळेत संग्रहालय खुले असते.
हां, खरं तर मी तेच तुम्हाला विचारणार होतो, कारण की
आणि सोमवारी संग्रहालय साप्ताहिक सुट्टी असते, त्यामुळे प्रेक्षकांनी येताना सोमवारी कृपया येऊ नये.
बरोबर आहे, ही खरंच महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की बऱ्याच प्रेक्षकांना किंवा येणाऱ्या पर्यटक आता हंगाम सुरू होईल त्या निमित्ताने त्यांना माहीत नाही आहे की सोमवारी आपली सुट्टी असते.
बाहेरील लोक येतात, सुट्टी असते, त्यामुळे त्या आवर्जून त्या लोकांनी लक्ष देऊन पाहण्यात यावे.
बरं, इथं संग्रहालय नेमकं पाहत असताना नेमकं काय काळजी घेणं गरजेचं आहे, काय सुरक्षिततेचे नियम पाळणं गरजेचं आहे किंवा इथल्या नियम अटी काय आहेत ते देखील तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता एक प्रेक्षक आलेल्या मोबाईल हे करणे, सेल्फी काढणे या गोष्टी आम्ही पूर्ण बंद केलेल्या आहेत.
हां,
चुकून जरी सापडलं तर त्यांना दंडात्मक कारवाई करण्यात येईल. त्यामुळे कुणीही मोबाईलचा फोटो काढू नये. तुम्ही बघू शकता की 2 तास 3 तास व्यवस्थित बघू शकता, फक्त मोबाईलचा कॅमेऱ्याचा वापर करू नये.
निश्चित,
विनाकारण म्हणजे दंड भरायला लागेल.
खरं हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण की हे सांगण्यामागचं कारण काय, आम्ही आम्ही बातमी हे करण्यामागचं पण तेच कारण आहे की आपण ज्यावेळेस संग्रहालय पाहायला येतो तर तिथला तो ऐतिहासिक ठेवा आहे, या मंडळींनी ते कसं कुठून गोळा केलेलं आहे, कसं आपल्यासाठी ते ठेवलेलं आहे माहिती स्वरूपात, हे पाहण्याचं काम आपण खरं तर संग्रहालयांमध्ये करणं गरजेचं आहे. मात्र बऱ्याच वेळेला असं होतं की जाणीवपूर्वक सूचनांचं पालन न करता अनेक प्रेक्षक असतील ते मोबाईल घेऊन येतात आणि मूळ जो आपला हेतू आहे की ज्यासाठी आपण इथं संग्रहालयामध्ये येतो, हा तर तो मूळ हेतू आपला बाजूलाच राहतो आणि आपण कारण नसताना म्हणजे आपण डोळ्यात साठवणं, माहिती घेणं हा मुद्दा बाजूला राहतो आणि आपण ते फोटो काढण्याच्या गोष्टी होतात आणि कारण नसताना वादविवाद होतात.
हां, वादंग निर्माण होतो.
सर, मला जाता जाता एक गोष्ट सांगा की एकूणच या सर्व गोष्टी होत असताना तुम्हाला वरिष्ठ पातळीवरती अजून काय काय सूचना आहेत, कशा पद्धतीनं इथल्या कामांची व्यवस्थापन करायचं आहे अजून?
नाही, आता आपण सध्या काम तर आपलं व्यवस्थित चालूच आहे.
हां
अजून आम्ही कसं आहे, वरिष्ठ पातळीवर आम्हाला वेळोवेळी सूचना केल्या जातात, त्यानुसार आम्ही कामाचे नियोजन करत असतो. त्याचप्रमाणे काही इतिहासतज्ञ आहेत त्यांचेसुद्धा आम्ही सल्ले घेतो, कारण हा इतिहासाचा ठेवा आहे, त्यात पुन्हा काही चूक होऊ नये म्हणून आम्ही सर्वांचे सल्ला घेऊनच बऱ्याच गोष्टी आम्ही करत असतो.
सर, आता या ठिकाणी वेगवेगळी दालनं जशी आहेत तशा पद्धतीने इथं काही अजून तुमच्याकडून व्यवस्थापनामध्ये काही अशा विभाग केले आहेत की जे इथल्या शिवप्रेमींना कार्यक्रमासाठी वगैरे उपलब्ध होऊ शकतात असे काय?
हां, संग्रहालयाबरोबरच आम्ही तळमजल्यात आर्ट गॅलरी तयार केले की जेणेकरून Satara जिल्ह्यात अशी गॅलरी कुठेही नाही.
हां हां
अशी गॅलरी आम्ही 60 बाय 40ची पूर्ण AC gallery आम्ही लवकर सुरू करत आहोत की ज्या कलाकार आहेत त्यांना त्यांची कला प्रदर्शन करण्यासाठी जागा नाही, त्याकरता आम्ही एक दालन लवकर सुरू करत आहोत आणि नाममात्र शुल्क घेऊन आम्ही ती देणार आहोत त्यांना आर्टिस्टना.
हां कला क्या बात आहे. खरंच खूप छान वाटलं सरांशी संवाद साधून. Guruchya गप्पा या कार्यक्रमामध्ये खरं तर आज सातारकरांची प्रत्येकाला अभिमानास्पद वाटणारी गोष्ट छत्रपतींची वाघनखं, खरं तर त्याच्यावरती चर्चा होतात खरी खोटी, आपल्याला त्या मुद्द्यांमध्ये नक्कीच जायचं नाहीये, पण राजधानी साताऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय हे एवढं मोठं काम इतकं चांगल्या पद्धतीनं या व्यक्तींच्या सहकार्यातनं होत आहे, सर्व प्रशासनाचं, लोकप्रतिनिधींचं त्याला सहकार्य मिळत आहे आणि ही खरंच पर्वणी आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी या पर्वणीचा लाभ घ्यावा हाच खरा तर Guruchya batmyanचा हा कार्यक्रमाचा वेगळा आढावा होता.